चांदवड मध्ये लाखो रुपयांची गोवंश प्रजातीतील जनावरं हस्तगत करण्यात आली आहे. राज्यभरात गोहत्या बंदी कायदा लागू असतानाही सर्रासपणे गोहत्या सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार चांदवडमधून समोर आलाय. मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड लगत असलेल्या मंगळूर फाटा येथे रविवारी पहाटे सहा वाजेच्या सुमारास मालेगावच्या दिशेने जाणारा ट्रक हा गोवंश प्रजातीच्या जनावरांना विनापरवाना कत्तलीच्या इराद्यानं निर्दयपणे दाटीवाटीने बांधून घेऊन जात असणार अशी माहिती मिळाली. चांदवड पोलिसांना ही माहिती मिळताच त्यांनी सापळा रचून सदर ट्रक ताब्यात घेतलाय. पोलिसांनी कसून चौकशी केली असता ट्रकसह एकूण चार लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती ऐकूया.
तारीख सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेसहाच्या सुमारास गाडी क्रमांक एम एच अकरा यम पन्नास त्र्याहत्तर नंबरची गाडी अठ्ठावीस गोवंश घेऊन गोतस्करी नाशिक हायवेने करत असताना प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून कारवाई झालेली आहे. चांदवड शहरामध्ये मंगळूर फाटा येथे गाडी पकडण्यात गोरक्षकांना यश आलं आहे. तर चांदवडचे ए पी आय कैलास वाघ यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. गाडी चांदवड शहर पोलीस स्टेशन येथे कारवाई करून जमा करण्यात आली.
घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस करतायत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी धनंजय पाटील.